रेशन दुकानावर कारवाई न करण्यासाठी 20,000 रुपयांची लाच घेताना केजमधील कोतवाल एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. तसेच केजच्या तहसीलदार अभिजित जगताप हे देखील यात आरोपी असून ते सध्या फरार आहेत. ही कारवाई धाराशिव येथील पथकाने शुक्रवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास केली आहे. एसीबीने अनेक कारवाया करूनही बीड जिल्ह्यातील लाचखोरीचे सत्र सुरूच आहे. अभिजित जगताप हे केजचे तहसीलदार आहेत. मच्छिंद्र माने हा केज तहसील येथे कोतवाल असून जगताप यांच्यासाठी वसुलीचे काम करत असल्याचे विश्वसनीय माहिती समोर येते. यावेळी त्यांच्या कोतवालाने 20 हजारांची लाच घेताना धाराशिव येथील लाचलुच प्रतिबंधक पथकाने ही कारवाई केलेली असल्याचे समजते. अधिक माहिती जाणून घेऊया, आपले प्रतिनिधी सोमनाथ मोठे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले. सोमनाथजी, नेमकी काय सांगाल, नेमकी काय माहिती? नेमकी आज पाहतो की अनेक अधिकाऱ्यांनंतर आता पाहतो की केजचे तहसीलदार अभिजित जगताप हे सुद्धा लाचखोरीमध्ये अडकलेले पाहायला मिळतात. काय सांगाल, नेमकी काय अधिक माहिती आहे?
अभिजित, बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत जे काही अधिकारी वर्ग आहे यामध्ये पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा इरिगेशन डिपार्टमेंट असेल, असे अनेक कारवाया झाल्या. त्यामध्ये अनेक गबाड सुद्धा सापडलेले आहेत. मोठे आर्थिक त्यांनी जी काही लूट केलेली आहे हे करताना, तर तीच घटना आज 10च्या सुमारामध्ये जी काही केज तहसील कार्यालय या ठिकाणी पुरवठा विभागाच्या तहसीलदारांनी 20,000 रुपये शिपायाच्या मार्फत घेतल्याची माहिती धाराशिव लाचलुचपत अधिकाऱ्यांना मिळाली आणि त्यामध्ये जे काही शिपाई आहेत त्याला ताब्यात घेतला असून जो तहसीलदार आहेत ते सध्या फरार असल्याचे समजते. अभिजित,
नेमकं सोमनाथजी, गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये लाच घेण्याचं प्रमाण वाढतंय, नेमकं याविषयी नेमकं काय माहिती असेल?
नक्कीच अभिजित, बीड जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यावर आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर कोणाचा वचक राहिलेला नाही. सरकार सरकार सरकारपरीने काम करतं, मात्र सर्वसामान्य लोकांना खूप मोठा त्रासाला सामोरे जावं लागतं. एखादा कनिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्याचं ऐकत नाही, त्याला केराची टोपली दाखवतो. आणि या ठिकाणची बीड जिल्ह्यामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की जो जास्त पैसे कमवून देईन त्या तोच अधिकाऱ्याचा बाप असल्यासारखं चित्र होय. एकीकडे जर पाहिलं जर तर कोतवाल जर तहसीलदाराचे काम करत असतील तर तहसीलदाराचा दर्जा आणि कोतवालाचा दर्जा किती अंतर आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही. मात्र कोतवाल सांगल तर त्यांच्या ठिकाणचे जे बी वरिष्ठ अधिकारी साहेबांचा रायटर असल्या कारणाने ते कोतवाल आपली कोतवाल तहसीलगिरी करतो, म्हणून असा प्रकार घडताना दिसत आहे. अभिजित,
आता पाहतो की नगर रचनाकारच्या नंतर जे काही पोलीस खाडे आहेत त्यांना सुद्धा पकडलं गेलं. यानंतर पाहतो की आपण केज तहसील कार्यालयात मध्ये सुद्धा जे काही अभिजित जगताप नामक तहसीलदार आहेत त्यांना सुद्धा आज त्यांच्या कोतवालामार्फत पकडलं गेलंय. नेमके आता सध्या अभिजित जगताप यांच्यावर कारवाईचं सत्र सुरू आहे का?
नक्कीच अभिजित, याबाबत अधिक जी काही माहिती मिळत आहे, सूत्रांकडून जी माहिती मिळते आहे की सध्या अद्याप जरी कोतवाल ताब्यात असतील जर तर जे काही लाचलुचपत विभाग जे काही धाराशिवचे आहेत यांनी अद्याप केज पोलीस स्टेशनला याबाबतची गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे अद्याप गुन्हा दाखल झाल्यानंतरच कळेल की जे काही तहसीलदार आहेत ते ताब्यात आहेत का नाही. मात्र कोतवाल 20,000 रुपयाची लाच घेताना त्यांच्या ताब्यात असल्याचे स्पष्ट झाले आहे. अभिजित,
नेमकं सध्या अभिजित जगताप हे आतापर्यंत कुठे आहेत हे मीडियाच्या माध्यमातून समजतंय का?
नक्कीच त्याबाबत अधिक विचारणा संबंधित सोर्स जे काही सूत्र आहेत त्यांच्याकडे विचारणा केली असता संबंधित जो कोतवाल आहे तोच एसीबीच्या ताब्यात असून अभिजित जे काही त्यांचे जे काही तहसीलदार आहेत ज्यांच्या नावाने जे पैसे घेतलेले आहेत त्यांच्या नावाने पैसे घेतलेले आहेत ते सध्या फरार असल्याचे सांगितले जाते. अभिजित,
नेमके आता सध्या पाहतो की यावर कुठेतरी आळा बसेल काय? कारण की लाच घेण्याचं प्रमाण वाढतंय. कारण की आपण पाहतो की एकेकाळी ऊसतोड कामगारांचा बीड जिल्हा म्हणून ओळख होती. त्यानंतर पाहतो की लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा या कुठेतरी आळा बसेल का? कारण की पाहतो की आपण अनेक दिवसांपासून बीड जिल्हा हा लाचखोरांचा जिल्हा म्हणून ओळख निर्माण होताना पाहायला मिळते. हे कुठेतरी थांबेल का?
नक्कीच अभिजित, एकंदरीत बीड जिल्ह्याची परिस्थिती पाहिली जर तर बीड जिल्ह्यामध्ये कुठला बी अधिकारी आला जर तर कोट्यावधी रुपये कमवतो हे जरी स्पष्ट असलं तरी फक्त पैसा या ठिकाणी काम करतो, राजकीय इच्छाशक्ती त्याला दाबवते आणि कायदा आणि कागद याचा ताळमेळ करून अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करतात, लाखो रुपयाची प्रॉपर्टी कमवतात. एका दुसऱ्या अशी जर फिर्याद झाली आणि ते जर लाचलुचपत अधिकाऱ्यांच्या जाळ्यात सापडले जर तर असा प्रकार उघडकीस येतो. नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व अधिकारी भ्रष्ट असल्याचे चित्र सध्या झालेल्या कारवाईत स्पष्ट होताना दिसत आहे. अभिजित,
की अनेक अधिकाऱ्यांवर कारवाई होताना पाहायला मिळते. या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होताना पाहायला मिळेल. परंतु या पाठीमागे कोणत्या बड्या नेत्याचा हात असेल का? कारण की अनेकांनी अधिकाऱ्यांमागे बड्या नेत्यांचा हात असेल, परंतु या अधिकाऱ्यामागे कोणत्या बड्या नेत्याचा हात असेल का?
नक्कीच अभिजित, याबाबत जर एकंदरीत बीड जिल्ह्याचे जर माननीय जिल्हाधिकाऱ्यापासून जर पाहिलं तर शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत जर पाहिलं जर तर निश्चित आधी जे काही राज्यकर्ते असते ते आपल्या मर्जीतले अधिकारी या ठिकाणी आणतात, म्हणून ते मर्जीतले अधिकारी राजकीय नेत्यांचा हात असल्याशिवाय हिंमत करू शकत नाही. त्याच्यामुळे राजकीय त्यांना वरद असतं. नक्कीच जे सत्ताधारी आहेत यांचं असणं साहजिकच स्पष्ट जरी असलं तर पण राजकीय नेते त्यांना भ्रष्टाचार करा असं सांगत नाहीत आणि भ्रष्टाचार कसा करावा हे प्रशासनाला चांगलं माहित असतं, म्हणून असे प्रकार घडतात. आणि यातूनच एखादा नाराज झालेला जो काही दुकानदार असेल, एखादा शेतकरी असेल, एखादा व्यापारी असेल, एखादा बँकवाला असेल, अशी एसीबी कडे तक्रार देतो आणि तो जाळ्यात सापडल्यानंतरच या प्रकरणाचा छडा लागला जातो. तोपर्यंत झाकलेली मूठ 1.25 लाखाची अशीच परिस्थिती सध्या बीडमध्ये होताना दिसत आहे. अभिजित.
सोमनाथजी, नेमकी काय माहिती असेल? कारण की आपण पाहतो की बीड जिल्ह्यातील लाचलुच पथक नव्हे तर धाराशिव जिल्ह्यातील लाचलुच पथक बीड जिल्ह्यामध्ये येऊन ही दुसरी कारवाई करताना पाहायला मिळते. नेमका बीड जिल्ह्यातील लाचलुच पथक झोपा काढतंय का काय, यावर सुद्धा प्रश्नचिन्ह नागरिकांमधून प्रश्न उपस्थित केला जातोय. नेमका याविषयी माहिती काय नेमकी?
नक्कीच अभिजित, बीड जिल्ह्यामध्ये लाचखोरीचं प्रमाण जरी जास्त असलं तरी धाराशिव असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, या ठिकाणच्या अधिकारी जे काही लाचलुचपत अधिकारी आहेत हे कारवाई करताना दिसत आहे. आणि विशेष अधिकाऱ्यांचा जो कार्यकाळ असतो संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, रात्री लाच 10 वाजता लाच घेतात. याचा अर्थ लाच घेण्याचा बी त्यांनी लिमिटेशन ठेवलेलं आहे, एक काळ ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लाचलुचपत अधिकारी जाऊन त्यांना ट्रॅप करतात. याचा अर्थ प्रशासन किती पुढलं आहे याच्यावरून स्पष्ट होताना दिसत आहे. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या विविध विभागातून लाचलुचपत अधिकारी धाडी टाकतील आणि जे काही बेनामी संपत्ती, जी काही लाच स्वरूपात संपत्ती गोळा केलेली अशा अधिकाऱ्याचं पोस्टमार्टम करणं गरजेचं आहे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल, काम होईल, अशीच अपेक्षा सध्या सर्वसामान्य जनता व्यक्त करताना दिसत आहे. अभिजित,
नेमकं सोमनाथजी काय सांगाल, अभिजित जगताप यांची झाडाझडती होईल का, त्यांच्या घराची तपासणी होईल का? कारण की खाडे यांच्या तपासणी झाल्याच्या नंतर त्या घरामध्ये, त्यांच्या खाडे यांच्या घरामध्ये कोट्यावधी रुपये सापडले. तसंच अभिजित जगताप यांच्या घराची चौकशी होईल का, तसंच त्यांची चौकशी होऊन त्यांची झाडाझडती होईल का?
लाचलुचपत धाराशिव हे काय कारवाई करतात यावरून त्यांच्यावरील कारवाईचा जो काही पुढला प्रकार आहे तो होईल. मात्र जो काही तहसीलदार आहे तर ज्यांच्या नावाने लाच घेतल्या जाते त्यांना जोपर्यंत रेकॉर्डवर फिर्याद केल्या जात नाही तोपर्यंत त्यांची कुठलीही कारवाई कुठपर्यंत चालते हे पाहणं आवश्यक ठरेल. ज्यावेळेस केज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होईल यानंतरच त्यांच्यावर काय कारवाई होईल हे स्पष्ट होईल. सध्या तरी ते फरार असल्याचे चित्र आहे, म्हणून त्यांच्यावर काय कारवाई होईल ते धाराशिव लाचलुचपत अधिकारीच करू शकतात. तोपर्यंत आपण जनतेमध्ये ही चर्चा केल्या जात आहे, जेणेकरून खाड्यांचा जो मोठी मालमत्ता उघडकीस आली, सलगरांसारख्यांची मोठी मालमत्ता उघडकीस आली, तशीच जगतापांची उघड येऊ शकते असंही सर्वसामान्य जनतेला वाटतं, म्हणून त्यावर लोक सध्या चर्चा करताना दिसत आहे. अभिजित.
धन्यवाद सोमनाथजी दिलेल्या माहितीबद्दल.